हवामानातील कोणताही बदल म्हणजे तपमान झपाट्याने बदलते. हवामानासोबत आपल्या शरीरालाही बदलण्याची गरज असते. परंतु शरीराला हवामानाशी जुळवून घेण्यास वेळ लागत असतो. म्हणजे आपले शरीर हवामानाप्रमाणे जलद गतीने त्याचे थर्मोडायनामिक्स बदलू शकत नाही. त्यामुळे बदलत्या हवामानात जीवाणू आणि विषाणूमुळे होणाऱ्या आजाराचा धोका असतो. पावसाळ्यात हा धोका अनेक पटीने वाढतो. पावसाचे पाणी आणि आर्द्रता जीवाणू आणि जीवाणूंसाठी अनुकूल असते. अशा परिस्थितीत रोगांशी लढण्यासाठी मजबूत प्रतिकारशक्ती असणे जरुरीचे असते. यामध्ये सर्वात मोठी भूमिका असते ती आपली जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी. त्यामुळे पावसाळ्यात आहाराची विशेष काळजी घेण्याची गरज असते. अनेक भाज्या आहेत ज्या पावसाळ्यात तुमचे आरोग्य बिघडू शकते. वास्तविक भाज्यांमधील ओलाव्यामुळे जीवाणू आणि परजीवी सहज वाढू शकतात. त्यामुळे पावसाळ्यात भाज्या निवडताना काळजी घ्यायला हवी. आपण पावसाळ्यात आपल्या आहारात कोणते बदल करावे ते पाहूया. पावसाळ्यात संसर्गजन्य रोगाचा धोका जास्त प्रमाणात असतो. कारण तापमान आणि वातावरणातील आर्द्रता कमी झाल्यामुळे चयापचय बदलते. त्यामुळे प्रतिकारशक्तीवर नकारात्मक परिणाम होतो. या ऋतूमध्ये फक्त हंगामी भाज्या खाव्यात, कारण त्या ऋतूनुसार शरीराला योग्य असतात. उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात पिकवलेल्या भाज्या पावसाळ्यात टाळाव्यात. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. जे शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आवश्यक पोषण पुरवतात, पण ते टाळणे चांगले. वास्तविक या ऋतूत कीटकांची प्रजनन क्षमता वाढते. तसेच पावसाळ्यामुळे पालेभाज्यांना अनेक दिवस सूर्यप्रकाश मिळत नाही. तीव्र सूर्यप्रकाश आणि उष्णतेमुळे पानावर जीवाणूंची वाढ होत नाही. परंतु पावसाळ्यात सूर्यप्रकाश आणि हवेतील आर्द्रता नसल्याने पानावर जीवाणूंचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. हे जीवाणू इतके लहान असतात की ते डोळ्यांना दिसत नाही. अशा पद्धतीने पालेभाज्या नीट धुतल्या नाही तर संसर्गजन्य रोग होण्याचा धोका असतो. पावसाळ्यात मु मुळ्यांच्या भाज्या का खाऊ नयेत ते जाणून घेऊ. मुळा, गाजर किंवा शलगम यासारख्या भाज्या जमिनीखाली उगवल्या जातात. त्यामुळे जमिनीत असलेल्या जीवाणूंमुळे हे दूषित होण्याचा धोका जास्त असतो. पावसाळ्यात हा धोका अनेक पटीने वाढत असतो, कारण पावसाळ्यामुळे जमिनीची आर्द्रता वाढते. पावसाळ्यात बॅक्टेरिया अधिक वाढतात. त्यामुळे गॅस्ट्रोइंटेस्टाइनल समस्या उद्भवू शकतात. त्याचे लक्षण म्हणजे जुलाब, उलटे आणि पोटदुखीच्या स्वरूपात दिसून येतात. पावसाळ्यात वांगी खाऊ नयेत, कारण जांभळा हा रंग रासायनिक संयुगाचा रंग आहे. त्याला अल्कलॉइड्स म्हणतात. ही विषारी रसायने आहेत जी वांग्यातील समस्या सर्व भाज्या आणि कीटकांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी विकसित करतात. पावसाळ्यात किडीचा प्रादुर्भाव जास्त असतो. अशा स्थितीत वांगी बुरशीजन्य होण्याचा धोका असतो. या ऋतूत वांग्याचे सेवन केल्यास त्वचेची ॲलर्जी होते. याचा अर्थ त्वचेवर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी, खाज किंवा पुरळ असू शकते. पावसाळ्यात आपण कोणत्या भाज्या खाव्यात ते पाहूया. पावसाळ्यात जलजन्य आजाराचा धोका जास्त असतो. त्यामुळे अँटीऑक्सिडंट आणि मिनरल्स, व्हिटॅमिन आणि फायबरने समृद्ध असलेल्या भाज्यांचा आहारात समावेश करावा. यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये कारले आणि पडवळ या भाज्यांचा समावेश करू शकता, कारण कारल्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवते. याशिवाय पचनक्रिया सुधारण्यास, पोटाच्या संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळतो. पडवळ हे दाहकविरोधी गुणधर्म परिपूर्ण आहे. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास सो सोबतच ते बॅक्टेरिया संरक्षण करते. पावसाळ्यात आपण कारले, दुधी भोपळा, तोंडले, ढेमची, भेंडी, दोडका ह्या भाज्या आपल्या आहारात समावेश करावेत. पावसाळ्यात होणारे आजार टाळण्यासाठी आपण पालक, शिमला मिरची, फुलकोबी, कोबी, मुळा, गाजर, बीटरूट, मशरूम, वांगी ह्या भाज्या शक्यतो टाळाव्यात. आपण भाज्या स्वच्छ धुवून घ्याव्यात. त्याचप्रमाणे आपण या भाज्या मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ करून घ्याव्यात, मग त्यावरचे किडे मरून जातील.